श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या वार आहे गुरुवार आणि तेरा मार्च, तर या दिवशी आलेली आहे होळी. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला होलिका दहन केले जाते. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरा होणाऱ्या सणामध्ये होळी पौर्णिमेचे महत्त्व खूप मोठ्या प्रमाणामध्ये सांगितले गेलेले आहे. तर पहा, होळी हा सण आहे तर याच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरे केले जाते. होळीचा सण देशभरामध्ये वेगवेगळ्या स्वरूपात साजरा केला जातो. पौर्णिमेच्या संध्याकाळपासून होळीचा सण सुरू होतो. हा सण डोल पौर्णिमा, धुलवड, माजळ कुळी कुळी उकळी, फगवा किंवा शिमगा असेही या नावाने ओळखला जातो. यंदाची होळी ही तेरा मार्चला साजरी करण्यात येणार आहे. तेरा मार्च रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी पौर्णिमा चालू होणार आहे. तर ही पौर्णिमेची समाप्ती जी आहे तर ती चौदा मार्च दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. उदयतिथीनुसार हा दिवस जो आहे तर तो तेरा मार्च रोजी साजरा करण्यात येणार आहे. म्हणून आपल्याला होळी जी आहे तर ती तेरा मार्च रोजी साजरी करायची आहे. हिंदू धर्मामध्ये होळी हा सण वाईटावर चांगल्याचा विजय याचं प्रतीक मानला जातो. या दिवशी सर्वजण आपापसातील मतभेद विसरून एकत्र येऊन रंगांचा हा सण साजरा करतात आणि एकमेकांना रंग लावून शुभेच्छा देतात. आध्यात्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला विशेष महत्त्व आहे. या विशेष प्रसंगी सर्व देवी देवतांची पूजा केल्याने साधकाला भरपूर लाभ मिळतात, त्याचबरोबर सुख समृद्धीसुद्धा त्यांच्या जीवनामध्ये येते. तर असा हा अत्यंत प्रभावशाली दिवस आहे आणि या दिवशी आपल्याला काही प्रभावशाली उपाय करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आंब्यांच्या अकरा पानांचा आपल्याला प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या पद्धतीने करायचा आहे, हा उपाय केल्याने काय फायदा होणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही इकडे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. तर पहा, होळी हा दिवस अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, परंतु या दिवशी अनेक प्रकारच्या नकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्या केल्या जातात. म्हणजे या दिवशी भरपूर असे तंत्रक्रिया ह्या केल्या जातात. होळीची रात्र तंत्रक्रिया याविषयी खूप महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे बघा, आपल्याला या होळीच्या दिवशी आपल्या घरावरती, आपल्या मुलांवरती कोणत्याही प्रकारचा नकारात्मक परिणाम होऊ नये यासाठी काहीतरी छोटे छोटे उपाय या दिवशी आपल्याला करायचे असतात. आपलं घर त्या नकारात्मकतेपासून दूर राहावे यासाठी आपण काही प्रभावी उपाय हे करत असतो. तर पहा, आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या घराला जर काही दोष लागलेले असतील, काही नजरबाधा लागलेली असेल, काही संकट आपल्या घरामध्ये येत असतील किंवा काही शत्रुबाधा आपल्या घरामध्ये लागलेली असेल, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कोणतंही काम करायला जर गेलो तर आपल्याला त्यामध्ये यश मिळत नसेल, कोणतंही महत्त्वाचं काम करू द्या ते करायला गेलो की त्यामध्ये यश प्राप्त होत नसेल, त्याचबरोबर मुलांची सारखी चिडचिड होत असेल, मुलं ऐकत नसतील, त्यांची प्रगती कुठेतरी थांबली गेलेली आहे, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा येत नाही, पैसा टिकत नाही आणि आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने बाहेर निघून जात असेल, आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या आपल्याला जाणवत असतील, तर होळी तर आहेच, त्याचबरोबर या दिवशी हुताशनी पौर्णिमा देखील आहे. अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि या दिवसामध्ये जर आपण असे काही प्रभावी उपाय केले तर त्या नकारात्मकतेचा परिणाम आपल्या घरावरती, आपल्या घरातील व्यक्तींवरती होत नाही. जर तुमच्या घरामध्ये एखादा घरातला शत्रू असेल किंवा घराच्या बाहेरचा शत्रू असेल आणि तो तुम्हाला माहीत देखील असेल आणि ह्या शत्रूमुळे तुमचे जे काही महत्त्वाची कामं आहेत तर ती पूर्ण होत नसतील, ती व्यक्ती सतत तुमच्या आनंदामध्ये अडथळे निर्माण करत असेल, तसेच काही नजरबाधा जर तुमच्या घराला लागलेली असेल किंवा काही दोष तुमच्या घराला लावलेले असतील तर ते दूर करण्यासाठी सुद्धा हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. होळी हा दिवस नकारात्मकते जाळून टाकण्याचा दिवस आहे, त्यामुळे या दिवशी हा अत्यंत प्रभावशाली उपाय सगळ्यांनी आपल्या घरामध्ये करायचा आहे. आंबा आणि आंब्याचे झाड हे आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे मानले जाते. त्याचबरोबर या झाडाचं धार्मिक महत्त्व देखील तितकंच आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंब्याच्या झाडाची जी पानं आहेत तर ती अतिशय शुभ मानली जातात. या झाडाच्या पानांपासून ते लाकडांपर्यंत आपण पूजा करत असतो. या पानांमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची खूप मोठी शाक ताकद असते. जर आपण आंब्याची पानं उप वापरून काही उपाय जर केले, आपल्या जीवनातील अनेक समस्या ह्या दूर होतात आणि आपल्या घराची प्रगती होते. तर पहा, वास्तुदोष देखील दूर होतात. पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या होळीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला काही वस्तू टाकायच्या आहेत. तर पहा, आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद टाकायची आहे, गोम गोमूत्र असेल तर गोमूत्र टाकायचं आहे किंवा गंगाजल टाकायचं आहे. त्याचबरोबर एक लवंग, एक वेलची, त्याचबरोबर गुलाबाच्या पाकळ्या किंवा गुलाबाचं अत्तर असेल तर ते टाकायचं आहे. त्याचबरोबर थोडीशे दोन तुम्हाला तुळशीची पानं टाकायची आहेत आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळही करायची आहे. त्याचनंतर आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला देवघरातील देवांची विधिवत पूजा अर्चा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती असं प्रसन्न वातावरण तुम्हाला घरामध्ये करायचं आहे. तुम्हाला आंब्यांची अकरा पानं तोडून आणायची आहेत. अकरा पानं तोडल्याच्या नंतर तुम्हाला ते पानं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि हळद आणि कुंकू थोडंसं मिक्स करून तुम्हाला पेस्ट तयार करायची आहे आणि प्रत्येक पानावरती तुम्हाला त्या पेस्टच्या साह्याने तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. प्रत्येक पानावरती एक स्वास्तिक तुम्हाला काढायचं आहे. त्या स्वास्तिकला चार बिंदू साईडच्या दोन दोन रेषा तुम्हाला द्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला ह्या पानांचं तोरण तयार करायचं आहे आणि ते तुमच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीवर तुम्हाला बांधायचं आहे. त्यावेळेस तुम्ही असं तोरण तुमच्या मुख्य दरवाजाच्या भिंत चौकटीवरती लावता त्यावेळेस तुमच्या घरामध्ये असणारे दोष, नकारात्मकता दूर होते आणि बाहेरील नकारात्मकता देखील घरामध्ये प्रवेश करत नाही. आंब्याची पानं ही नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जातात. त्यावरती काढलेले जे स्वास्तिक आहे तर ते मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. तर हे तोरण तुम्ही लावल्यानंतर तुम्हाला दोन दिवस तसंच ठेवायचं आहे. तिसऱ्या दिवशी ते तोरण तुम्हाला काढून टाकायचं आहे. ते पानं वाळल्यानंतर तुम्हाला ते तुमच्या दरवाजावरती ठेवायचं नाही, कारण जे सकारात्मकता ओल्या पानामध्ये असते ते तेवढे जास्त नकारात्मकता सुकलेल्या पानामध्ये असते. त्यामुळे ते तोरण आपल्याला दोनच दिवस ठेवायचं आहे, तिसऱ्या दिवशी काढून टाकायचं आहे. तर पहा, जे आर्टिफिशियल तोरण आपण आपल्या दरवाजावरती लावतो तर त्यामधून आपल्याला काही मिळत नाही, ते फक्त आपल्या घराची शोभा वाढवायचं काम करतं. परंतु आंब्याच्या तोरण आंब्याच्या पानांचं तोरण जर आपण लावलं तर घरामध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण होते. तर अशा पद्धतीने हे तोरण तुम्हाला लावायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लास घ्यायचा आहे. ग्लासमध्ये थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दोन आंब्याची पानं टाकून ती संपूर्ण घरामध्ये तुम्हाला ते पाणी शिंपडायचं आहे. जेव्हा तुम्ही दोन आंब्याच्या पानांनी गंगाजल घरामध्ये शिंपडता तेव्हा तुमचं घर हे पवित्र होतं. त्यामध्ये कितीही मोठे दोष असू द्या ते दूर होतात. घरातील वास्तू जी आहे तर ती पवित्र होते. मुळे आपल्या घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होऊ लागतात. त्याचबरोबर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे आणि ती खूप कष्ट मेहनत करत आहात, परंतु ती इच्छा पूर्ण होत नाही. परंतु तुमच्या कष्टासोबत मेहनतीसोबत जर तुम्ही हा एक उपाय जर केला तर तुम्हाला नक्कीच कष्टासोबत नशिबाची साथ ही नक्कीच मिळेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला या पौर्णिमेच्या दिवशी तीन आंब्याची पानं घ्यायची आहेत. ती स्वच्छ धुवून तुम्हाला मधामध्ये बुडवायची आहेत आणि या पौर्णिमेला तुम्हाला ती शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही हा उपाय केला तर तुमची कितीही कठीण इच्छा असू द्या ती नक्कीच पूर्ण होते. जे व्यक्ती ह्या दिवशी असा हा उपाय करते त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतात. त्याचबरोबर जीवनामध्ये तुम्हाला नेह प्रत्येक वेळेस अपयश येत आहे, तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही, तुमचं कोणतंही काम हे पूर्णत्वास जात नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तर तुम्हाला रोज आंब्याच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. दररोज तुम्हाला पाणी अर्पण करताना तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे, त्या झाडाला स्पर्श करायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि तुमची इच्छा ही सांगायची आहे. असं केल्याने प्रत्येक व्यक्तीच्या मनातील ही इच्छा जी आहे तर ती पूर्ण होण्यास मदत होते. त्यामुळे जी व्यक्ती असा हा उपाय करते त्या व्यक्तीची सर्व इच्छा ह्या पूर्ण होतात, त्याला प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होते. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.